नमस्कार, नवरात्रीचे उपवास चालू आहेत, त्यासाठी मी घेऊन आली आहे तुमच्यासाठी इन्स्टंट अशी भगरपासून खीर. त्यासाठी अर्धी वाटी भगर घेतली आहे आणि ती मिक्सरला जाड अशी रवाळ वाटून घेतली आहे. आता कढई गॅसवर ठेवली आहे, त्यामध्ये एक चमचा साजूक तूप, ड्रायफ्रूट्सचे काप घालून घेतले आहेत आणि एक चमचा किसलेलं खोबरं घातलं आहे. हे आपल्याला तुपावर छान परतून घ्यायचं आहे. तयार केलेली पूडसुद्धा यामध्ये घालून घेत आहे. हे सर्व साहित्य आपल्याला छान मंद आचेवर भाजून घ्यायचं आहे. मनुकासुद्धा घालून घेतले आहेत. आता यामध्ये मी अर्धा लिटर दूध घालून घेत आहे आणि लगेच याला फिरवत राहायचं आहे, जेणेकरून यामध्ये गुठळ्या होणार नाहीत. आता यामध्ये अर्धी वाटी साखर घातलेली आहे. तुम्ही तुमच्या चवीनुसार यामध्ये साखर घालू शकता आणि हे छान फिरवत राहायचं आहे. अशी आपली दोन मिनिटांमध्ये खीर तयार होते. यामध्येच थोडीशी वेलची पूड घालून घ्यायची आहे, म्हणजे आपल्या खीरला छान अशी चव येईल. स्वादिष्ट आणि आरोग्यदायी आपली खीर तयार झालेली आहे. या नवरात्रीमध्ये नक्की करून बघा. धन्यवाद.